देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे Patrakar Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हिंगणी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ व शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने शालेय विद्यार्थ्यांसमवेत रक्षाबंधन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थी बहिणींनी उपस्थित सर्व विद्यार्थी भाऊंना राखी बांधून सन्मान केला. तसेच उपस्थित सर्व मान्यवर व जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षकवृंद यांनीही उत्स्फूर्तपणे राखी बांधून रक्षाबंधन साजरा केला. यावेळी कार्यक्रमास अण्णासाहेब कोळी, जालिंदर लोखंडे, सूरज हुंबे, संतोष डोंगरे, सुरेश सरतापे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, माने मॅडम, शिक्षक लोखंडे सर, तोरणे सर, गुंडे सर, तसेच अंगणवाडीच्या मदतनीस सेविका, सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अण्णासाहेब कोळी व जालिंदर लोखंडे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लोखंडे सर यांनी केले तर आभार गुंड सर यांनी मानले.
या गावामध्ये एकी निर्माण व्हावी, सर्वांनी एकत्र राहावं, गुण गोविंदानं राहावं, म्हणून आपण हा एक उपक्रम शाळेच्या माध्यमातून राबवतो आणि हाच संदेश अख्ख्या गावामध्ये पोचावा, अख्ख्या तालुक्यात पोचावा, हाच हेतूने आपण रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. एवढेच माझे दोन शब्द बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. त्यानंतर पत्रकार अण्णासाहेब कोळी दोन शब्द सांगतो.
आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणी या ठिकाणी अ, हिंगणी ग्रामस्थ आणि मंत्री जयकुमार गोरे भाऊ अ, प्रतिष्ठान यांच्या वतीनं आणि शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान यांच्या वतीनं अ, रक्षाबंधन कार्यक्रम हा सामाजिक उपक्रम म्हणून आपण आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये राबवला. या ठिकाणी उपस्थित असलेले शाळेचे सन्माननीय अ, मुख्याध्यापक अ, शिंदे मॅडम, अ, तसेच त्यांच्यासोबत असणारे माने मॅडम, तसेच अ, जिल्हा परिषद शाळेचे अ, शिक्षक सन्माननीय लोखंडे सर, तोरणे सर, गुंड सर अ, आणि अंगणवाडीच्या सेविका, अ, तसेच शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष संतोष डोंगरे, तसेच कॉन्ट्रॅक्टर सन्माननीय अ, सूरज हुंबे व ग्रामपंचायतचे माजी सदस्य सुरेश सरतापे हे सर्व आज इथे उपस्थित आहेत. आणि खरं तर हा एक उपक्रम सामाजिक उपक्रम म्हणून आहे. आणि अ, बहीण अ, भावाला राखी का बांधते आणि इथे सर्व बसलेले भाऊ आहेत, आहेत ना, मुलं आहेत ना सर्व, हे सर्व भाऊ आहेत. तर बहिणीने भावाला राखी काय बांधली तर आपण बहिणीचं संरक्षण भावाने करायचं असतं. त्यासाठी आपण अ, राखी हा उत्सव अ, पूर्ण भारत देशामध्ये साजरा होत असतो. बहिणीनं बांधलेली अ, राखी ही एक ओवाळणी असते आणि भावाने त्या बदल्यामध्ये वर्षभर त्या बहिणीचा आधार द्यायचा असतो. हा उपक्रम आपण आज अ, हिंगणी शाळेमध्ये साजरा केला आणि सर्व शाळेनं आणि विद्यार्थ्यांनी आम्हाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व शाळा स्टाफचे आणि विद्यार्थ्यांचे अ, आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र.
यानंतर लोखंडे गुरुजी तुम्ही सर्वांचे आभार मानून प्रस्तावना करावी अशी मी विनंती करतो.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणी या ठिकाणी आपण नेहमीच वर्षभर विविध शालेय उपक्रम सहशालेय उपक्रमांचं आयोजन करत असतो आणि आजही आपल्या शाळेमध्ये अ, रक्षाबंधनाचा अ, उपक्रम आपण या शाळे ग्रामस्थांच्या वतीनं अ, माननीय अण्णासाहेब कोळी अ, कोळी साहेब, त्यानंतर लोखंडे साहेब शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थ, अंगणवाडी अ, श- मुख्य सेविका, मदतनीस आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणीचे सर्व शिक्षक, अ, बंधू भगिनी आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून हा शाळेमध्ये उपक्रम साजरा केला आणि ह्याची कल्पना कोळी साहेब आणि लोखंडे साहेब शाळेच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी सकाळी मांडले आणि ते सगळ्यांच्या इथं अतिशय सुंदर अशा पद्धतीचं नियोजन करून आपण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एकमेकाबद्दल प्रेम, स्नेह, आपल्या बहीण भाऊ आपण कुटुंबात जशा ज्या पद्धतीनं राहतो तशा पद्धतीनं शालेय वातावरणामध्ये सुद्धा आपण बहीण भाऊ याप्रमाणे अ, स्नेह निर्माण व्हावा हा उद्देश या उपक्रमाच्या पाठीमागचा आहे आणि त्यांनी शाळेमध्ये हा उपक्रम अतिशय सुंदर पद्धतीने ग्रामस्थांच्या वतीने साजरा केला. त्याबद्दल शाळेच्या वतीनं सर्व ग्रामस्थांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक असा आभार मानून हा छोटासा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
आपल्या हक्काचे Patrakar Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.